नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. आलेगाव पागामधून गेल्या आठ दिवसांपासून बेपत्ता असलेले शेतकरी दादासाहेब डुबे यांचा अद्यापही शोध लागलेला नाही. बारा एप्रिल रोजी डुबे हे जमिनीचे कागदपत्र देण्यासाठी जातोय असं सांगून घरातून बाहेर पडले. त्यानंतर मात्र ते घरी परतलेच नाहीत. नेमका घटनाक्रम काय झालाय याची माहिती देत आहेत दादासाहेब डुबे यांचे भाऊ गोरक्ष डुबे. आपण पाहूयात.
माझे मोठे बंधू दादासाहेब कोंडोबा डुबे, वय वर्ष बावन्न, हे दिनांक बारा चार दोन हजार एकोणीस वार शुक्रवार रोजी जमिनीच्या कागदपत्राच्या संदर्भात बा सकाळी नऊ दहा वाजता घराच्या बाहेर पडले. शुक्रवारी दीड दोन वाजेपर्यंत शिरूरमध्ये त्यांचं काही जे काम होतं ते आटोपलं आणि ते कामकाज आटपून कर्जत श्रीगोंदा या ठिकाणी ते गेले. गेल्यानंतर त्यांचा सहा वाजता आपल्या पत्नीला फोन आला की बाबा मी आता या ठिकाणाहून निघतोय, घरी जेवणासाठी मी येत आहे. आणि त्यानंतर संध्याकाळच्या साडेसात वाजता तांदळीपासून पश्चिमेला अर्धा किलोमीटर अंतरावरती मांडवगण तांदळी रोड या ठिकाणी त्यांचा अपघात झाला. आणि अपघात झाल्यानंतर आम्हाला एक नऊ वाजता त्या ठिकाणी घटनास्थळावरून त्या ग्रामस्थांनी कुणीतरी त्या त्यांच्याच मोबाईलवरून फोन केला आणि आणि घटनास्थळावरती त्यांची गाडी, त्यांचा मोबाईल, सर्व कागदपत्र सर्व त्याच ठिकाणी होते. थोडं रक्तही सांडलेलं होतं, गाडीलाही थोडंसं लागलं, गाडीच्याही म्हणजे थोडासा खोपडी फुटली होती. आणि परंतु त्या ठिकाणी आमचा माणूस त्या ठिकाणी नव्हता. आणि त्या ठिकाणी अशी चिठ्ठी लिहून ठेवली होती की सदर माणसाला खूप मार लागला आहे, आम्ही त्याला दवाखान्यात घेऊन चाललो आहे. आणि असं मग आम्ही लगेच त्या ठिकाणी घरून जसा फोन आला आम्ही तातडीने निघालो आणि त्या ठिकाणी पोचल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी अख्ख्या संपूर्ण म्हणजे काष्टी असेल, तांदळे असेल, मांडवगण फराटा असेल, दौंड असेल, या सगळ्याच ठिकाणी आम्ही दवाखान्यांची त्या दिवशी त्या रात्री चौकशी केली, सगळं शोधाशोध केली. संपूर्ण नातेवाईक, संपूर्ण आमचे मित्रमंडळी सर्वांनीच त्या ठिकाणी आम्हाला त्या शोध कार्यात खूप मदत केली, परंतु आम्हाला काही तो तपास लागला नाही. त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी शनिवारी तेरा तारखेला शिरूर पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रार नोंदवलेली आहे. आणि आजतागायत मला वाटतं त्या घटनेला सर आज आठ दिवस पूर्ण झालेले आहे, तरीसुद्धा आज तरीसुद्धा आमचा माणूस त्या ठिकाणी आम्हाला मिळालेला नाही आहे. आजही आम्ही सर्व घरातील माणसं त्या ठिकाणी खूप शोध घेत आहे. संपूर्ण नातेवाईक, मित्रमंडळी, सगळे सोयरे सर्व त्या ठिकाणी सर्व स सर्व देशाला सर्व बाजूला त्या ठिकाणी शोध घेत आहे, परंतु आमच्या माणसाचा शोध ट्रेस अजूनही लागलेला नाही. पोलीस यंत्रणाही त्यांच्या पद्धतीनं काम करत आहे, परंतु पाहिजे अशी गती त्यांच्या या म्हणजे त्यांच्या शोध कार्याला ना नाही. तर माझी या ठिकाणी पोलीस यंत्रणेला थोडं एक विनंती आहे की आपण थोडासा तपासामध्ये वेग वाढवावा. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचा माणूस लवकरात लवकर आम्हाला सुखरूप मिळावा.
दरम्यान दादासाहेब डुबे यांच्याबाबत माहिती असल्यास शिरूर पोलीस स्टेशन तसेच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.